नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आजपासून पुन्हा एकदा शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदान मुंबई येथे 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आंदोलन सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून शेतकरी पुत्र ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांनी राज्याचे कर्तव्यदक्ष व लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेतली व त्यांना अवगत केले की आपण मुख्यमंत्री असताना घेतले 20% अनुदान वाढीचा निर्णय अजूनही लागू झालेला नाही आहे. त्यामुळे हिवाळी अधिवेशन तसेच अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा पुरवणी मागण्यातही 63,000 शिक्षकांच्या 20% अनुदान वाढीचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी विनंती केली असता त्यावर शिंदे साहेबांनी तात्काळ उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना फोन लावून 10 तारखेच्या अर्थसंकल्पात निधी उपलब्ध करून देण्यास सांगितले आहे. यामुळे राज्यातील शिक्षकांनी काळजी करू नये असे ॲडव्होकेट तुकाराम शिंदे साहेब यांनी कळवले आहे. यावेळी मंत्री भरत शेठ गोगावले हे सुद्धा उपस्थित होते.